नमस्कार मित्र हो, आपण पाहत आहात P U Marathi. P U Marathi या युट्यूब चॅनलवर जर नवीन असाल तर आत्ताच हे आपलं चॅनल सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. अठ्ठावीस ऑक्टोबर दोन हजार पाच साली केदार शिंदे दिग्दर्शित व लिखित मराठी चित्रपट जत्रा संपूर्ण महाराष्ट्रात प्रदर्शित झाला. या चित्रपटामधील कोंबडी पळाली हे गाणं आनंद शिंदे व वैशाली सावंत यांनी गायलं असून त्यावर उत्तम नाच क्रांती रेडेकर व भरत जाधव यांनी केलं. दोन हजार पाच ते दोन हजार पंचवीस अखेर जत्रा चित्रपटावर प्रेक्षक तब्बल वीस वर्ष प्रेम करतात व चित्रपटाचा अजून देखील टीव्हीवर आस्वाद घेतात. आता त्याच प्रेक्षकांना एक आनंदाची बातमी म्हणजेच केदार शिंदे लिखित Jatra two lavkarach प्रेक्षकांच्या भेटीला येतोय आणि या चित्रपटामध्ये जुन्या कलाकारांची कमाल व नवीन कलाकारांची धमाल बघायला तुम्हाला नक्की आवडेल. आणि या चित्रपटामध्ये अभिनेते भरत जाधव, Siddharth Jadhav, अभिनेत्री Priya Berde व क्रांती रेडेकर पुन्हा दिसतील. तर नवीन कलाकार कोण याचे गुपित लवकरच उलगडेल. आणि त्याचबरोबर या चित्रपटाचे चित्रीकरण लंडन येथे झाले असून Jatra two हा चित्रपट प्रेक्षक हो तुम्हाला बघायला आवडेल का ते कमेंटमध्ये सांगा व P U Marathi YouTube channel आता सबस्क्राईब करा, लाईक करा आणि व्हिडिओ इतरांपर्यंत नक्की पोहोचवा.